जागतिक महिला दिनानिमित्त पहिले राज्यस्तरीय मराठी कवी संमेलन संपन्न. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आरी डोंगर येथे महिला दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य मंच शिरूर अनंतपाळ येथे आयोजित पहिले राज्यस्तरीय मराठी कवी संमेलन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आरी डोंगर दिनांक 25 मार्च 11 मंगळवार रोजी संपन्न झाले. कार्यक्रमांचे अध्यक्ष हरिभक्त पारायण भरत महाराज भिबोली. संमेलनाचे अध्यक्ष कवी गोविंद श्रीमंगल, उद्घाटन राणी चोपडे, प्रमुख पाहुणे. कार्यक्रमांचे आयोजन श्रीमती सरोजा मनोहर गायकवाड, प्रमुख पाहुणे भागवत वंगे, सतीश शिवणे, सुषमा मठपती उपनगराध्यक्षा. प्रमुख पाहुणे शिवाजी माने, प्रमुख लातूर सोमनाथ शोभाताई बेंजरगे यांच्या हस्ते निसर्ग वैभव पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. हे प्रकाश मान्यवराच्या हस्ते झाले. कवी व कवयित्रींना सन्मानपत्र, सन्मान चिन्ह, निसर्ग वैभव पुस्तके देऊन गौरवित करण्यात आले.
निसर्ग वैभव सुंदर माझ्या मराठीची गोडी, गोडी अमृताची छोटी, झाडे डोले हिरवे रान, माझ्या मराठीची गोडी, मधाळ भाषा प्रेमळ, माझ्या मराठीची गोडी, चाखून ते पाहावे ग, आहे गोड मवाळ, माझ्या मराठीची गोडी, माझ्या मराठीची गोडी, माझ्या.
Vartman Maharashtra न्यूजसाठी नितेश कांबळे.